चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयामधील इयत्ता नववीच्या पुस्तकावर आधारित काही इम्पॉर्टंट प्रश्न अभ्यासणार आहोत. तर पहिलाच प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, भारतातील अणुशक्तीचा पाया कोणी घातला? भारतात अणुशक्तीचा पाया कोणी घातला? तर भारतात अणुशक्तीचा पाया डॉक्टर होमी भाभा यांनी घातलेला आहे. आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात कधी सोडवण्यात आला? तर एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आला. ॲट्रॉसिटी ॲक्ट कधी संमत करण्यात आला? तर ॲट्रॉसिटी ॲक्ट जो आहे किंवा कायदा जो आहे तो एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये संमत करण्यात आला. काकासाहेब कालेलकर आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर काकासाहेब कालेलकर आयोगाची स्थापना एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये झालेली आहे. श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकाचा जो प्रश्न कोणी सोडवण्याचा पुढाकार घेतला? तर राजीव गांधी हे पंतप्रधान झाल्यानंतर श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकाचा प्रश्न सोडवण्याचा पुढाकार घेतला. मिझो नॅशनल फ्रंटची स्थापना कोणी केली? तर लाल डेंगा यांनी एकोणावीसशे एकसष्टमध्ये मिझो नॅशनल फ्रंटची स्थापना केली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया.